हॅलो फ्रेंड्स, वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागार विभाग कोकण विभाग यांची विद्यार्थी मित्रांनो एक्झाम तारीख या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आले आहेत. 21 एप्रिल 2025 रोजीचं हे सूचनापत्रक आहेत. तर लक्षात घ्या, तुमच्या जी परीक्षा होती त्या संदर्भात 30 जानेवारी रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आता जे तुमचा पेपर होणार आहे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 4 सेक्शन आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. प्रत्येकाला 25 प्रश्न आहेत. असे टोटल 100 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर यांनी काय केलं आहे, प्रत्येक मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता याचा काय केलं आहे, group A, group B, group C आणि ग्रुप डी तयार केला आहे. 30 मिनिटांमध्ये तुम्हाला 25 प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्यानंतर हे प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर पुढील 30 मिनिटात ग्रुप बी सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर पुढील 30 मिनिटात ग्रुप सी आणि त्यानंतर पुढील 30 मिनिटामध्ये ग्रुप डी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सॉल्व्ह करायचा आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय की तुमची जी ऑनलाईन परीक्षा आहे ती 5 मे ते 7 मे विद्यार्थी मित्रांनो शिफ्टमध्ये विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. त्याचं जे हॉल तिकीट आहे ते तुमचं विद्यार्थी मित्रांनो पुढील काही दिवसामध्ये येऊन जाईल. तसेच लक्षात घ्या, आपणाला जर परीक्षेसाठी तयारी करायची असेल तर आपल्याकडे 18,500+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईज आहे फक्त ₹249. यामध्ये अर्थव्यवस्था, माहिती अधिकार प्रश्न, सामान्य ज्ञानचे प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, 10 फुल लेंथ टेस्ट, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड असा सर्व कंटेंट तुम्हाला भेटणार आहे. ज्याही विद्यार्थी मित्रांना PDF file पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. लक्षात घ्या, हे जे मटेरियल आहे ते तुम्ही बाकी एक्झामसाठी देखील वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.